नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आज सध्या आसा वास्को जे रवींद्र भवन असा बायणा ह्या ठिकाणी असा आणि योपचे कारण विषय गंभीर असा ज्या ठिकाणी डेप्युटी कलेक्टर ऑफिस असा त्या ठिकाणी बरेचशे केसीस जे सिनियर सिटीजन वयोवृद्ध जे असतात त्यांचे अन्याय झाला असतात अत्याचार बऱ्याचशे केसीस असतात त्याका लागून डेट प्रमाणे वयचे पडतात विषय गंभीर ह्याच्यासाठी असा की हा जो जो एका केसीसाठी तीन फाटी येथा आणि तिन्ही फाटी ह्या ठिकाणी डेप्युटी कलेक्टर साहेब जे असतात जे न्यायदेवता म्हणतात ते तिन्ही फटी म्हाका मेळू ना आणि चौकशी केल्या उपरां की उपरांज्या लक्षात येले की हास स फावटी यो वज जा यो वच जे जाणटे असतात वयोवृद्ध असतात यो हच करता मना तेंका नाकी नव जाता स फावटी हांगासर जज ना जे आमचे न्यायदेवता म्हणतात ते फावटी मेळूंक ना आणि हांगासरल्यान म्हणजे ख पयस पयस जे सिनियर सिटीजन राहतात वयोवृद्ध जे कांयशे लोक राहतात तांकां न्याय म्हणून येतात हांगासर येल्या उपरांत कळटा की हांगासर तारीख फुडे फुडली तारीख दिल्ली असता आज असेच काहीशे विषय समोर येले त्या लागून आज व्हिडिओ करचो पडलो आणि बरेचशे विषय हा गुप्त दोरता मला फोन येतात त्या ते प्रमाणे त्यांना न्याय दिवच पड प्रयत्न करता माझ्याकडल्यानं जितके जाता तितके करता पण आज मला व्हिडिओ करचो पडलो हा सरकाराकडे विचारू सरकारक विचारू सोदता जे वयोवृद्ध जे सिनियर सिटीजन जे असतात त्यांना त्यांची जर त्यांना न्याय मिळणार तर उपयोग किती ते मेल्या उपरांत त्यांना न्याय मेळटलो ज्या प्रमाणे घरांत जो त्रास जाता सुनेपासून असो किंवा घरातल्या त्यांना धावट अनेक असे त्रास जातात अनेक असे त्रास भोगचे पडतात आणि त्यांच्या वयाप्रमाणे ते केना किती जाय ते सांगू अशा लोकांना तुम्ही त्रास दिवचा प्रयत्न करतात जे बसलेले खुर्चे न्यायदेवता जी आता ते त्रास दिवचा प्रयत्न करतात त्या त्याच्यासाठी जाणून घेऊया माझे मित्र जे सोशल ॲक्टिव्हिस्ट आहात जे ॲडवोकेट ज्या विशाल नायक म्हणून जे माझे मित्र असतात ते बऱ्याचपैकी त्यांच्यानी काम केली म्हणजे लोकां लोकांची सेवा केलेली आहे त्यांच्याकडल्या जाणून घेऊया कसे किती ते दोतर बाब जे आता सिनियर सिटीजनची जी, जी केसिस चालू चालतात जे कलेक्टर थ्रू तर आता तुमच्याकडे जी केस चालू असा जी सिनियर सिटीजनची ती सांगता पाच स हो केसीक जे डेट असली त्या डेटीक कलेक्टर साहेब जाग्या नसतात म्हणजे त्याचे म्हणजे आता जाणटे जे येतात वयवृद्ध जे येतात त्यांचे कसे म्हणजे डेट फुढे फुठे धुकलता आणि मिळाना त्या विषय केसी आसात सिनियर सिटीजन मेंटेन्स केसी असा तितवोकेट काढप मेळना ही जाडेली ती माझ्या फुड्यान ये की आपली केस आता मात आपली आपल्याला न्याय देऊन मे पण ॲडवोकेटक तिचे पावटीचे अपियर जाऊका मेळना आणि तिकाच येऊची पडत हिका आणि त्रास जातात तिका बरी ना पसून तिका कशी करून योची पडत आणि येऊन डेप्युटी कलेक्टर कलेक्टर ना म्हणून तिका परत वेची पडतात ते हे जे सिस्टम जे रॉंग असा न्याय मिळना तिका परत परत येऊचे परत वयचे पडक योपक एकदा दोनदा योपक तिका मेना तिका कशी करून हाडू शकतात पण परत परत चार पाच फावटी तिका येऊन जेव्हा परत वयचे पडतात हातून तिका खूप त्रास जातात हेका लागून हे तू किती तरी सॉल्युशन हातून काढपकूच जाय मला एक सांगा हे आता चार पाच फावटी येऊन येऊन वयतात आणि जज मेळान ते लिव्हयर असतात त्याच्या पहिली जे असतात त्यांचे केसीस जे असतात जी डेट असतात त्या टायमात ते सांगू शकणार करून किंवा कळ कळूक शकना की तुमची आज डेट ना फुडली डेट लागून ते जणटे हवून वतात पैस असे त्याप्र जाता पण असे कायद्यान असे ना की आईची केस एडजंट झाल्या ना जज लिवेर असा जज आज बसची ना ज्या सांगपाचे असे जे कोण पार्टी आज त्यांना सांगायचं असे ना पण हे सरकाराच्या हातीन असा की असे सिस्टम करप पण आता तेच सांग ना जे यंग असतात ज्यांचे किती यंग लोकांचे जे हेल्थान बरे असा ते चलन येऊ शकता धावून येऊप शकता स्कुटरीन योपू शकता त्यांना येऊन वसपास काही फरक पडना पण जो सिनियर सिटीजन आहात जे त्यांचेकडे जे दुयेत असा त्यांना चल जा आणि किती आहात पडतं आणि सरकार सरकारान जे सिनियर सिटीजन जे केसी कलेक्ट डेप्युटी कलेक्टराक पावर दिला पण डेप्युटी कलेक्टराक सरकारान हे सांग की जर ॲडजस्ट जाता केसी किदे कर पाचे? सरकारा जे करे हे सरकारान सरकारची काय इंस्ट्रक्शन ना नका लागून हातून सरकाराचे इन्स्ट्रक्शन आहे फक्त वास्कोच डेप्युटी कलेक्टर न्हू फूल गोयभर जे डेप्युटी कलेक्टर असतात जे सिनियर थी सिटीजन जे केसी हँडल करतात त्यांना इंस्ट्रक्शन वचपा जे हे जे सिनियर सिटीजन कसे हँडल करत त्यांना मरतसर तेंक हांगा यो आणि वॉश करीत राहत त्यांच्या थ्रू कलेक्टरच्या थ्रू बरे करशे ते न्याय मिळवून दिवप हे फक्त सरकारच्या हाती आरकारानूच कि तरी इन्स्ट्रक्शन काढून नोटीफिकेशन काढून हे हँडल करू जाय जी तुमच्याकडे केस चालू असा जा तीच म्हटाली की आम्ही मेल्या उपरांत ही सॉल्व जातली केस म्हणजे जे न्याय मेळटलो काय आता असे दिसतं की सरकार हे जरकार किती ते डेप्युटी कलेक्टर सरकाराचोच पार्ट आणि डेप्युटी कलेक्टरात जो जो सिनियर सिटीजन जे त्यांना त्रास भुरगे ते भरगे कोण फॅमिली पहिना त्यांना सांगला हे कायद्याचे मेंटेनन्स ऑफ सिनियर सिटीजन जो कायदा असा त्या कायद्याच्या अंडर की डेप्युटी कलेक्टरा फुड्या येऊन तुम्ही न्याय घेऊ आता तेच जे सिनियर सिटीजन न्याय घेऊन येतात त्यांना सिनियर सरकारच न्याय दिवपात आडखळ हड कसं हड डेप्युटी कलेक्टर असा जे सरकारचेच ऑफिसर आहात त्यांना तो आणि खेळ कामात वरता आणि किंवा तरी बंदोबस्त काम असं आणि किती काम असं थंय वरता आणि इथून किती जाता हात सरकारूच जे सिनियर सिटीजन आंकात त्रासांक उडयता म्हणून ती जशी सांगले की मरतगीर आमकां न्याय तशेंच तशेत जावन तिका एक फायनल तिची केस सोंपतली तशी मरोन ती सांगता तशी पण हे सरकाराचो हितून किती विचार हा ते सरकारन सांगा के सोल्युशन काडपाचें Good night.